नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये एक चटणीचा प्रकार बघणार आहोत. तर सध्या कैरीचा सीझन चालू होतोय, तर मी छोट्या छोट्या कैऱ्या आणल्या होत्या गावावरून, तर त्याचीच आज आपण चटणी बनवणार आहोत. तर चला लगेच साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर कैरीची चटणी बनवण्यासाठी आपण इथं बघा काय काय साहित्य घेतलंय. तर मी प पहिल्यांदा मुख्य साहित्य म्हणजे आपलं ओलं खोबरं. सुक्या खोबऱ्याची शक्यतो चटणी छान होत नाही, पण ओलं खोबरं ओलं खोबरं मी मोठी वाटी एक मोठी वाटी छान असं किसून घेतलं आहे. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, जी जी आपलं देठाकडचा भाग असतो तो जास्त घ्यायचा आहे, चटणीमध्ये खूप छान लागतं. त्याच्यानंतर मी कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथं आठ ते नऊ हिर हिरव्या मिरच्या अशा तुकडे करून घेतले. तर हिरव्या मिरच्या, लसणाच्या पंधरा ते सोळा पाकळ्या घेतल्या, सोललेली नाही आहे, तर इथं मी सालीसहित घेतली त्या, तर त्याचा छान अशी एक चव उतरते चटणीमध्ये. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि मेन साहित्य म्हणजे कच्ची कैरी. तर छोट्या छोट्या होत्या, बघू शकता तुम्ही स्लाईस किती छोटे छोटे झालेत, तर छोटे छोटे होते. तर मी छोट्या छोट्या दोन कैऱ्या असं स्लाईसमध्ये कट करून घेतले. तर आता आपण हे सगळं साहित्य छान असं मिक्सरला बारीक करून घेऊयात आणि आपली झटपट अशी लगेच चटणी तयार झाली. पहिल्यांदा आपण भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, आंब्याची फोडं, कोथिंबीर, मीठ आणि लसूण हे सगळं आपण बारीक करून घेऊयात आणि मग खोबरं वाटून घेऊयात. तर बघू शकता मी छान असं जाडसर, एकदम पातळ नाही करायचं, आपलं जाडसर वाटून घेतलंय. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं खोबरं घालूयात, जेवढं जाईल तेवढं. एक साहित्य दाखवायचं राहिलं होतं, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घ्या. बघू शकता मी थोडीशी साखर घेतली आहे, म्हणजे तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी इथं मी थोडीशी साखर घेतली आहे. तर हे आधी आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर बघा छान असं आपण एकजीव करून घेतलं, दोन्ही खोबरं आणि जी मिरची वगैरे सगळी लावून घेतली होती सगळं मिक्स करून घेतले. बघू शकता जास्त आवश्यक शक्यतो कमी पाणी घालून ही चटणी वाटा. बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. मला तर पर्सनली ही भात आणि गरमागरम भात आणि चटणी आवडते. भाकरी चपाती कशासोबतही खा, खूप छान लागते आणि भाताबरोबर तर खूपच छान लागते. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमच्या आई अशी चटणी केली की आम्ही ती गरम गरम भातासोबतच खायचो, मला खूप आवडते. तर छान अशी आपली चटणी झटपट रेडी झाली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने चटणी. आणि तुम्हाला आजचा आपला हा चटणीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.